Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे रॉबर्ट डिसोजा, जे मीरा भाईंदर शहराचे शहर प्रमुख आहेत, विद्यार्थी सेनेचे शहर प्रमुख आहेत, आज ते आमच्या स्टुडिओला भेट देण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत व हे इथं आले असता आम्ही एक जो विषय सतत विद्यार्थ्यांच्या साठी हिताचा आहे तो विषय सातत्याने गेल्या तीन महिन्यापासून रॉबर्ट डिसोजा हे त्याचा फॉलोअप घेत आहेत. पाहूया त्या विषयावर आज रॉबर्ट डिसोजा आपली प्रतिक्रिया कशा पद्धतीने देत आहेत या बातमीमध्ये पाहूया. काय सांगाल रॉबर्टजी, आज मीरा भाईंदर शहरामध्ये सातत्याने तुम्ही एक तीन महिन्यापासून परिवहन विभागाला एक पत्र देत आहेत. मीरा भाईंदर शहरामध्ये जे वाहन आहेत जे ज्याच्यावरती कारवाई जाणीवपूर्वक वाहतूक पोलीस करत नाहीत, काय विषय आहे नेमका, काय सांगाल?
सर्वप्रथम मी तुमचं धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही मला इकडे बोलवलं या विषयावरती बोलण्यासाठी. माझ्याकडे तीन महिन्याआधीचं पत्र आहे, सतरा सहा दोन हजार पंचवीस, एक सात दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यात देखील मी स्मरणपत्र परिवहन विभागाला दिलं होतं, वाहतूक शाखेला दिलं होतं, पोलीस आयुक्तांना दिलं होतं, शिक्षण अधिकाऱ्यांना दिलं होतं आणि माननीय आयुक्तांना दिलं होतं. आता मी एवढ्या सर्वांची नावं का घेतली याचं तुम्हाला मी कारण सांगतो की दरवर्षी शाळा सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून मीरा भाईंदर शहरामध्ये जवळपास लाखो विद्यार्थी शाळा येथे शिक्षण घेत आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण आताच परिवहन विभागाचं इकडं आपल्याकडे कार्यालय उभं करण्यात आलंय शासनाकडून. तर त्या अनुषंगाने आपण एक पत्र परिवहन विभागाला दिलं होतं, वाहतूक शाखेला दिलं होतं की मीरा भाईंदर शहरामध्ये अवैधरित्या ज्या खाजगी वाहतूक इथे होतात मुलांना ने आण करण्यासाठी त्याच्यावरती कुठेतरी निर्बंध बसावं, शासनाची कडक कारवाई त्या वाहन चालकावरती व्हावी. याचं कारण असं की मीरा भाईंदर शहरामध्ये चार चाकी वाहन जसं की ओमनी व्हॅन असतील, इको गाड्या असतील, टाटा सुमो असतील किंवा बोलेरो असतील किंवा स्कॉर्पिओ असेल किंवा छोट्या मोठ्या ज्या गाड्या आहेत ज्या खाजगी वापरासाठी केल्या त्या देखील त्या मुलांना ने आण करण्यासाठी, वाहतूक करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. मुद्दा नंबर एक असा आहे की ज्या ज्या गाडींचा फिटनेस संपलेला आहे, ज्या गाडीचा ग्रीन टॅक्स देखील संपलेला आहे, अशा गाड्या या मीरा भाईंदर शहरामध्ये चालत आहेत, बसेस चालत आहेत. आता याच्यावरती बोलायचं झालं तर ह्याच्यावरती कारवाई होतच नाही. तर या अनुषंगाने आपण पत्र दिलं होतं. आता तुम्ही कालचा प्रकारचा बघितला की मद्यधुंद अवस्थेत त्या बस चालकाने गाडी चालवली, डिवायडर ठोकली, मुलांचा जीव धोक्यात टाकण्याचा प्रयत्न केला. समजा जर अनुचित प्रकार घडला असेल याची जबाबदारी हे वाहतूक शाखेचे अधिकारी, परिवहन विभागाचे किंवा पोलीस आयुक्तांनी घेतली असती का? मी पोलीस आयुक्तांना पत्र हेच दिलं होतं की तुम्ही यांची चारित्र्याची पडताळणी करावी, यांची जे काही डॉक्युमेंट्स आहेत व्हेरीफाईड आहेत की नाही आहेत याची चौकशी करावी, त्याचबरोबर गाड्याच्या कागदपत्राची देखील आपण तपासणी करावी, ह्या सर्व गोष्टींची तपासणी करावी आणि याची संयुक्त बैठक आपण शासन स्तरावरती लावावी, जेणेकरून तुम ज्या काही शासनाच्या नियमावली असतील, आरटीओच्या असतील किंवा ट्रॅफिकच्या असतील, रूलच्या प्रमाणे आणि शिक्षण विभागाच्या ह्याच्याप्रमाणे, तर ते जर बैठक तुम्ही लावली असती किंवा त्याच्यावरती जर तुम्ही कारवाई केली असती तर हा अनुचित प्रकार घडला नसता आणि यांची मजल देखील झाली नसती.
आज प्रायव्हेट शाळा आणि प्रायव्हेट गाड्या ज्या विद्यार्थ्यांचे ने-आण करतात, वाहतूक विभागाला माहिती असून देखील की प्रायव्हेट वाहन ज्या पद्धतीने आपण वापरतो, मद्यधुंद अवस्थेमध्ये चालवतात, कधी ठोकतात, कधी डिवायडरला ठोकतात, अशा प्रकारचे विविध कारणं या ठिकाणी होताना दिसत आहेत. विद्यार्थ्या विद्यार्थी आणि वाहतूक विभाग यांच्या माध्यमातून जो हा खेळसांडपणा जो चाललेला आहे त्याच्याकडे कशा पद्धतीने पाहता तुम्ही?
हो, नक्कीच दुर्लक्ष. मी खरंच सांगतोय की जर प्रशासनाचं लक्ष असतं तर हा प्रकार घडला असता. खरंच यांचं फेल्युअर आहे. जर हे वेळेतच जर हे ह्या गोष्टीचं निर्बंध घातलं असतं, त्यांना आवडलं असतं तर ह्या गोष्टी झाल्याच नसत्या, घडल्या नसत्या आणि ह्याचं कोणी डेअरिंग केली नसती की बाबा आपण जर दारू पिऊन गाडी चालवू किंवा आपण बिना परवाना गाडी चालवू तर आपल्यावरती कारवाई होईल, ह्या भीतीपोटी तरी किमान लोक थांबली असती, गाडी चालवण्याला थांबले. पण ह्याच्यात कुठे ना कुठेतरी पालकांची देखील चूक आहे. पाल पालक छोट्या मोठ्याच्या पैसे वाचवण्यासाठी आपल्या मुलाचा जीव ते लोक धोक्यात टाकत आहेत. आपण आप तुमच्या माध्यमातूनच, पत्रकार बांधवांच्याच माध्यमातून आपण नेहमीच त्यांना आव्हान देत असतो की बाबा तुम्ही आपल्या मुलाला कुठल्या बसमध्ये आपण त्याचा प्रवेश घेतला आहे, कुठल्या वाहतूकमध्ये त्याची वाहतूक होती आहे, त्याची तुम्ही चारित्र्याची पडताळणी करावी. संबंधित शाळा संचालक व्यवस्थापन असेल त्यांच्याकडून माहिती त्याची घ्यावी आणि शाळा संचालकांची पण जबाबदारी, नैतिक जबाबदारी आहे की बाबा आपली बस आपण कोणाच्या हातात दिलेला आहे, कोणाला आपण ठेकाचा ठेका दिला आहे आणि कोणाच्या माध्यमातून ती बस चालत आहे, किती मुलं त्यात जात आहेत, याची देखील चौकशी होणं गरजेचं होतं. आज तुम्ही बघाल की आरबीके शाळेचे विद्यार्थी आणि माउंट मेरी शाळेचा बस, मग ह्याचं काय काय कनेक्शन आहे मला ते कळत नाहीये. कुठे ना कुठेतरी प्रशासनाचं फेल्युअर आहे आणि शाळेचं फेल्युअर आहे आणि त्यात मोठी चूक म्हणजे पालकांची देखील आहे.
मी हे विचारू इच्छितो की मीरा भाईंदर महानगरपालिका परिवहन विभागाला वारंवार गेल्या तीन महिन्यापासून तुम्ही पत्रव्यवहार केला या विषयावरती कुठेतरी लक्ष द्या म्हणून, परंतु त्या विषयावरती तेवढ्या मोठ्या प्रमाणात किंवा कुठल्याही प्रमाणात तिकडे लक्ष दिले गेलेले नाही. तुम्ही पत्र देऊन सुद्धा आधी
काही प्रकारे जे परिवहन विभागाचे अधिकारी असतील किंवा वाहतूक शाखेचे असतील ते बो ते माझ्याशी संपर्क साधले, ते बोलले की आम्ही तुम्ही दिलेल्या पत्रानंतर ज्या ज्या आम्हाला ज्या अवैध गाड्या दिसल्या त्याच्यावरती आम्ही कारवाई केली आहे असं त्यांनी मला म्हटलं. कारवाई केली आहे, तपासणी आपण करतोय, पुढील चौकशी देखील करतोय ते म्हणत होते. पण मी त्यांना तुमच्या माध्यमातून त्याला सवाल विचारतो, सर तुम्ही जर चौकशी केली असती, जर तुम्ही कारवाई केली असती तर हा प्रकार घडला नसता. कुठं ना कुठे त्यांचा हलगर्जीपणा आहेच. जर तुम्ही वेळेत जर हा निर्णय घेतला असता, त्यांच्यावरती कडक ठोस कारवाई केली असती, त्यांच्या गाड्या जप्त केल्या असत्या, त्यांच्यावरती फाईन मारला असतं. मी असं म्हणत नाही की मराठी अमराठी असा विषय नाहीये, पण असा विषय आहे की विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आज किती शाळे बसेस, शाळेचे बस चालतात, त्या किती सीसीटीव्ही ऍक्टिव्ह आहेत किंवा छोट्या ज्या खाजगी वाहन आहेत त्याच्यावरती किती सीसीटीव्ही लावलेले आहेत किंवा तिथे महिला कर्मचारी आहेत का? कारण सहा वर्षाच्या आतील मुली त्या बसमधून ये जात असतात, वाहन त्या वाहनातून ये जात असतात, त्या त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय उपाययोजना केलेला आहात हा देखील प्रश्न आहे ना मोठा. उद्या समजा काय अनुचित प्रकार घडला, दोन तीन वर्षामागे तुम्ही बघितलं असाल की नेताजी सुभाषचंद्र बस मैदानचे ते बसेस उभ्या राहायच्या, तिथे पण एका मुलीची छेडछाड झाली होती, त्या बसेस उभ्या होत्या. आजही शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बसेस उभ्या राहतात, त्याचं काय? आम्ही वारंवार त्यांना प्रश्न विचारतोच आहेत आणि जर कारवाई ह्यापुढे झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना त्यांच्या दालनातच आंदोलन करेल आणि मग त्यांना जे काही आंदोलनाला जे सामोरं जावं लागेल, काय त्यांना जे कायदा सुव्यवस्था जो काही प्रश्न निर्माण होईल तो त्यांच्या हातात असेल.
वाहतूक विभाग वाहतूक विभाग जो आहे त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता व्हिडिओच्या माध्यमातून?
मी मी त्यांना एकच तुमच्या माध्यमातून सांगेन की दुचाकी आणि रिक्षा चालकांना सोडा, जरा मोठमोठ्या गाडींचे जे वाहतूक होतात या शहरामध्ये, वा, खाजगी वाहन जे चालतात, बसेस चालतात, त्यांचे पहिले फिटनेस चेक करा, ते व्हॅलिड आहेत का बघा, इन्शुरन्स ओके आहे का, गाडीचा फिटनेस ओके आहे का, ते जे ड्रायव्हर आहेत ते ओके आहेत का, त्याची चारित्र्याची पडताळणी करा आणि मगच तुम्ही तुमचं पुढचं पाऊल उचला. ठीक आहे, तुम्ही फाईन मारताय, शासनाच्या मालमत्तेवरती भर होतोय, हो त्याचं अभिनंदन आम्ही करतो, पण तुम्ही सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. या शहरामध्ये अशीच अवस्था रस्त्यांची बिकट आहे, त्याच्यामध्ये रोज रोज एक नवीन नवीन अपघात होत असतात, त्यात हा नवीन एक अपघात झाला. आणि शहरामध्ये डंपर देखील शाळेच्या वेळेत चालतात. आता तुम्ही बघत असाल की एक अपघात झाला, त्याच्यामध्ये एक महिला आणि एक पुरुष त्यांचा जागीच मृत्यू झाला डंपर खाली येऊन. मग शाळेची मुलं देखील ह्या शहरातून ये जा करत असतात, त्यावेळी ते त्यांना बंधन घाला. हे तुमच्या मत
वाहतूक विभाग जो आहे तो अशा पद्धतीची जो टाळाटाळ करण्याचा जो प्रयत्न करतोय, नेमकं काय गोडबंगाल काय असू शकते याच्यामध्ये?
गोड बंगालचीच असू शकतं, आर्थिक संबंध असू शकतात, अनेक असू शकतं, एक आम्हाला कळत नाही का? म्हणजे मांजरांना डोळं झाकून दूध पिलं याचा अर्थ असा नाही की कोण बघत नाही, सगळ्यांचं लक्ष याच्यावरती आहे, आमचं देखील आहे. आणि आम्ही तुमच्या माध्यमातून एवढंच सांगेन, वेळेत ह्या लोकांना आवरा, नाहीतर मग आम्ही आवरू.
या ठिकाणी रॉबर्ट डिसोजा, मीरा भाईंदर वाहतूक मीरा भाईंदर विद्यार्थी सेनेचे शहर प्रमुख यांनी आपल्या सज्जड प्रतिक्रियेमध्ये वाहतूक विभाग व तसेच मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी बजावून सांगितलेलं आहे की तुम्ही जर लवकरात लवकर या सर्व विषयाला सिरियस घेऊन या सर्व विषयाचा जर न्याय नाही केला तर पुढील काळात विद्यार्थी सेनेच्या वतीने मीरा भाईंदर महानगरपालिका परिसरात व तसेच परिवहन ज्या परिवहन विभागाच्या समोरच आम्ही एक जनआंदोलन करू, अशा पद्धतीची ठाम भूमिका घेत या ठिकाणी रॉबर्ट डिसोजा यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता यश वार्तापत्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.